श्रीराम समर्थ. मनाची शक्ती, परमपूज्य बाबा बेलसरे यांच्या पुस्तकामधील वाचन, भाग क्रमांक पंधरा. पुस्तकामधील अठ्ठावीस नंबरचा भाग, विश्वमनाच्या स्पर्शाने प्राप्त होणाऱ्या शक्ती. दैनंदिन जीवनामध्ये आपण निसर्गाच्या, आपल्या शरीराच्या व मनाच्या अनेक शक्तीचा उपयोग करतो. तो उपयोग अंगवळणी पडल्यामुळे जीवनातील शक्तीचे महत्त्व आपल्या ध्यानात येत नाही. काही माणसांच्या अंगी सहज अलौकिक शक्ती असतात. काही माणसांना साधनेने, तपश्चर्येने अथवा एखाद्या संतांच्या कृपेने त्या प्राप्त होतात. वास्तविक निस्वार्थी प्रेमाने ईश्वराशी तदाकार होणे आणि विश्वमनाशी समरस होऊन दिव्य जीवन जगणे हा शक्तीचा सर्वोत्तम आविष्कार आहे. तेथपर्यंत पोचण्याच्या वाटेमध्ये त्याच शक्तीचे काही गौण आविष्कार माणसामध्ये प्रकटतात. माणसाचे मन जसजसे देहबुद्धीच्या कवचातून बाहेर पडते तसतसे ते विश्वमनाशी समरस होत जाते. समरस होण्याच्या प्रक्रियेमध्ये विश्वमनाच्या अलौकिक शक्ती मानवी मनाच्या ठिकाणी अवतरतात. त्या शक्तीचे काही प्रत्यक्ष पाहिलेले व काही प्रचितीचे आविष्कार येथे थोडक्यात निर्देशिले आहेत. ईश्वराच्या अनुसंधानाचा अभ्यास न चुकता करावा लागतो. अनुसंधान बरोबर जमते किंवा नाही त्याची कसोटी अशी. अनुसंधानामध्ये मनाला विश्वमनाचा संपर्क निसंशयपणे जाणवला पाहिजे. त्या संपर्काच्या दोन खुणा आहेत. एक, ईश्वराच्या स्मरणामध्ये काही काळ तरी स्वतःचा विसर पडला पाहिजे. दोन, अभ्यासातून उठल्यावर मन अधिक सूक्ष्म झाल्याचा, विकार शांत झाल्याचा आणि वासना क्षीण झाल्याचा भाव मनात बराच वेळ टिकला पाहिजे. हा भाव चांगला स्थिरावला म्हणजे त्याचे शारीरिक व मानसिक परिणाम होतात. शारीरिक परिणाम असे: देहातील पंचभूतांवर स्वामित्व येते. मग थोडे अन्न भूक भागवते, थोडी झोप पुरते, शरीर हलके होते, शीत उष्णाची तीव्रता सहन होते, मोठे शरीर दुःख सहज सोसवते. वयाच्या मानाने शरीराचे व मेंदूचे पुष्कळ श्रम करता येतात. कारण देहातील आरक्षित शक्ती, रिझर्व्ह शक्ती वापरण्याची रीती समजते. याच्या पुढची पायरी अशी, प्रत्येक माणसाच्या शरीरातील द्रव्याचा आणि रसांचा एक समतोल असतो. तो बिघडला की प्रकृती बिघडते. जे द्रव्य किंवा जो रस कमी पडत असेल तो औषधाच्या द्वारा शरीरात न घालता संकल्पाने म्हणजे इच्छाशक्तीने निसर्गातून शोषून घेता येतो. ही शक्ती प्राप्त झाली की माणूस इच्छामरणी होतो.
स्वतःच्या शरीरात काय घडामोडी चालू आहेत याची यथार्थ कल्पना असल्याने रोगाचे व आजाराचे भय वाटत नाही. एकाच आसनावर तासनतास स्थिर बसता येते. वैखरीने खूप नाम घेता येते. रोगी माणसांच्या अंगावर हात फिरवून त्यांचे शारीरिक दुःख हरण करता येते. वाढ खुंटलेले झाड रोज नुसता स्पर्श केल्याने उत्तम वाढीस लागते. अमृत दृष्टी प्राप्त होते. म्हणजे शिजवलेल्या अन्नाकडे एकदा डोळे भरून पाहिले की त्या अन्नाला विलक्षण गोडी येते. मानसिक परिणाम असे: मन अकारण प्रसन्न राहते. मनाचा ताजेपणा कायम टिकतो. विकार निर्मूल झाले नसले तरी त्यांचे मनावरील स्वामित्व संपते. दृश्य वस्तूंबद्दलची हाव आपोआप क्षीण होते. हे पहावे, ते पहावे, हे ऐकावे, ते ऐकावे, हे खावे, ते खावे, इकडे जावे, तिकडे जावे, याला भेटावे, त्याला भेटावे या उर्मी कोणाच्याही लक्षात येण्याइतक्या अगदी आतून क्षीण होतात. या नकारात्मक अनुभवाहून काही रम्य होकारात्मक शक्तीचे आविष्कार प्रकटतात. ईश्वराचे स्मरण पचनी पडायला लागते. त्याचा कंटाळा येईनासा होतो. ते पुष्कळ पुष्कळ करावे अशी पुन्हा पुन्हा उर्मी येते. ईश्वराचे अस्तित्व अधिकाधिक धारण करता येते. दैनंदिन घटनांमध्ये ईश्वराचा हात पाहण्याची जाण निर्माण होते. अन्नाचा नुसता वास आला किंवा घेतला तरी ते अन्न सेवन केल्याची तृप्ती होते. शरीराच्या अवयवातील जाणीव आत खेचून घेता येते. त्यामुळे झोपेवर ताबा येतो. प्रपंचात मोठे नुकसान झाले तर तो आघात मन झेलते आणि आपला तोल ढळू देत नाही. मोठा अपमान झाला तरी मन तो विसरू शकते. याच्या पुढची पायरी म्हणजे माणसाला पाहिल्यावर त्याच्या आध्यात्मिक दर्जा त्याचा आध्यात्मिक दर्जा ओळखता येतो. त्याच्या वासना संचातील प्रधान वासना आकलन होते. माणसाच्या मनातील हेतू ध्यानात येतो. कोणास भेटायचे असल्यास सूक्ष्मदेहाने जाऊन त्यास भेटता येते. कोणी येऊन भेटावे असे वाटल्यास तो भेटावा असा नुसता संकल्प केला तर तो माणूस येऊन भेटतो. एखाद्या माणसाने वापरलेली वस्तू हातात घेतली तर तिच्या स्पर्शाने त्या माणसाची माहिती कळते. एखादे पत्र आले तर ते न उघडताच व न वाचता त्यातील मजकूर कळतो. मनुष्य सहज जे बोलतो ते खरे होते. ज्या वेळेला ज्या माणसाची जरूर असते किंवा जी वस्तू हवी असते त्यावेळी यदृच्छेने ती हजर होते. अशा सिद्धींचे वर्णन करावे तितके थोडेच आहे. काही माणसांना पाण्यावर अथवा हवेत तरंगण्याची शक्ती प्राप्त होते. काही माणसे एकाच वेळी दोन ठिकाणी प्रकटतात. काहींना अतीत अनागत घटनांचे ज्ञान होते. काहींना हवी ती वस्तू अज्ञातातून आणता येते. काहींना नुसत्या दृष्टिक्षेपाने मोहनिद्रा आणता येते. पुढे आहे एकोणतीस नंबर, शरणागती ही महासिद्धी.
सिद्धी लहान असो वा मोठी असो, विश्वमनातील ईश्वरी शक्तीचे ते मूर्त स्वरूप असते. अर्थात ज्याच्यामध्ये ईश्वर शक्तीचे मुक्त दर्शन घडते ती सर्वात मोठी सिद्धी होय. ईश्वराला शरण जाण्यामध्ये ईश्वरी शक्तीचा मुक्त विलास दृष्टीस पडतो. म्हणून ईश्वराशी शरणागती ही सर्व सिद्धींची सम्राज्ञी मानतात. शरणागतीशिवाय आजपर्यंत कोणीही विश्वमनाशी पूर्ण समरस होऊन ईश्वरापर्यंत पोचलेला नाही. शरणागत होण्यास जबर शक्ती लागते, ही गोष्ट सहसा ध्यानात येत नाही. शरणागत भाव ही शक्तीने अतिशय संपन्न आणि अनुभवाने अतिशय श्रीमंत अशी स्थिर भावना आहे. संतांच्या साधनाची सर्व शक्ती शरणागतीच्या दिशेने वाहते. जीव ईश्वराला शरण जातो म्हणजे काय घडते? ईश्वर समग्र असून जीव त्याचा अंश आहे, म्हणजे एकाच चेतनेची ती दोन रूपे आहेत. एकीकडे सर्वज्ञ आणि सर्व शक्तिमान ईश्वर आहे, तर दुसरीकडे अल्पज्ञ व अल्पशक्ती जीव आहे. पण ईश्वर जीवाचा अंतर्यामी सखा आहे. निष्काम व निस्वार्थी प्रेम हा सखेपणाचा प्राण आहे. आज त्या प्रेमाचा प्रवाह ईश्वराकडून जीवाकडे वाहतो. ईश्वर जीवाला अतिशय आपलेपणाने पाहतो. तो पदोपदी जीवाला सांभाळतो, परंतु अविद्येमुळे जीव आपल्या सख्याला म्हणजे ईश्वराला विसरतो आणि दृश्यामध्ये रममाण होतो. देहावर व जगावर तो प्राणापलीकडे प्रेम करतो. तेथून ते प्रेम काढून ईश्वराकडे लावण्यास जबरदस्त शक्ती लागते. म्हणून निष्काम व निस्वार्थी प्रेमाच्या शक्तीनेच जीव ईश्वराला वश करून घेणे शक्य असते. माणसाने जीव पणाला लावून आपले सर्व प्रेम ईश्वराकडे वळवले की शरणागत भाव उदय पावतो. म्हणून शरणागतीला सिद्धींची महाराणी म्हटले. प्रेमामध्ये जे प्रचंड सामर्थ्य आढळते ते ईश्वराच्या चितशक्तीचेच सामर्थ्य समजावे. ईश्वराच्या चितशक्तीला मनापासून वश होणे म्हणजे शरण जाणे. जो कोणी आपणहून आपले जीवन त्या शक्तीच्या स्वाधीन करतो तो फार मोठे धाडस करतो, कारण त्यानंतर तो स्वतःचा उरत नाही. त्याचे मन त्याच्या मालकीचे राहत नाही. त्याच्या वासनांवर त्याचा हक्क सांगता येत नाही. याचा अर्थ असा की माणसाच्या देहापासून आतमधील वासनासंचापर्यंत सर्वच्या सर्व व्यक्तिमत्व ईश्वराच्या स्वाधीन करणे याचे नाव शरणागती होय. शरणागतीचे जीवन आत बाहेर, येथे तेथे, आज उद्या ईश्वराच्या इच्छेमध्ये समरस झालेलेच नजरेस पडते.
सबंधच्या सबंध मन ईश्वरचरणी वाहिल्यावर बाहेरील जीवनामध्ये आणि आतील जीवनामध्ये एका ईश्वराहून अन्य कोणासही आणि कशासही जागाच उरत नाही. अशी अवस्था झालेल्या माणसाच्या देहाचे जीवन ईश्वराच्या सत्तेने चालते. त्याच्या मनाचे जीवन ईश्वराकार वृत्तीने भरून वाहू लागते. त्याच्यावर होणारे सुखदुःखांचे, मानापमानाचे, यशापयशाचे आघात ईश्वराकडून येतात अशी त्याची बालंबाल खात्री असते. दृश्याचा परिणाम त्याच्या मनावर होत नाही. मग भय, चिंता, स्पर्धा, असुरक्षितपणा, अशांती व असमाधान यांचा मागमूस उरत नाही. तो प्रसन्न मूर्ती बनतो. शरणागतीमध्ये ईश्वराच्या अस्तित्वाइतके जगाचे व दृश्याचे अस्तित्व खरे वाटत नाही. जीवामध्ये चितशक्ती अवतरते व जीवाला भरून टाकते. तेथे जीवाचा जीवपणा लटका पडतो. म्हणून असा माणूस जे करतो ते ईश्वराची शक्ती त्याच्याकडून घडवते. तो जेथे जातो तेथे ईश्वर त्याच्या संगे जातो. तो जे बोलतो ते ईश्वराच्या प्रेरणेने बोलतो. त्याचे कर्तेपण मावळते, मी पण लोपते व तो चित शक्तीने चालवलेले दिव्य यंत्र बनतो. तिन्ही अवस्थांमध्ये त्याच्यावरील शक्तीचा अंमल कमी जास्त होत नाही. त्यामुळे त्याच्या अंगी रसाचा मोठा उत्कर्ष होतो. त्या रसाचा भोग घेण्यासाठी ईश्वर त्याच्या सहवासाला येऊन राहतो. निराकार ईश्वराला प्रेमापायी सगुण साकार करणे हेच शरणागतीचे अपूर्व सामर्थ्य आहे. पुढे आहे तीस नंबर शक्तिपात एक, ते आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.